आपण पाहत आहात Karad Today news. Mahavikas आघाडीच्या वतीने आज कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर बदलापूर अत्याचाराचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. उपस्थितांनी काळ्या फिती लावून घोषणाबाजी करत छत्रपती शिवाजी स्मारक ते तहसीलदार कचेरी मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन सादर केले. यावेळी ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, मनोहर शिंदे, नितीन काशीद तसेच पदाधिकारी, मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते.
मैदान में, बेटी के सम्मान में, बेटी के सम्मान में, बेटी के सम्मान में, के सम्मान में। आरोपीला फाशी.